खाली या ना. जय जिजाऊ, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. सर्वप्रथम विनम्र अभिवादन. मराठा जन मराठा सेवा संघ आयोजित जिजाऊ रथयात्रा मराठा बहुजन जोडो अभियान हा अठरा मार्च दोन हजार पंचवीस वेरूळ येथून शहाजी महाराजांच्या गडीवरून याची सुरुवात झालेली आहे आणि एक मे Maharashtra दिनी कामगार दिनी याचा समारोप लाल महाल पुणे येथे होणार आहे. या पंचेचाळीस दिवसाच्या एकूण प्रवासामध्ये या Maharashtra तल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये तीनशे त्रेचाळीस तालुके आणि किमान मोठे मोठे जवळपास दोनशे गावापेक्षा जास्त गावामध्ये ही रथयात्रा जाणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणी या रथयात्रेचा या मराठा जोड मराठा बहुजन जोडो याचा अर्थ असा आहे की मराठा आणि इतर सर्व जो समाज आहे, मराठा सेवा संघाने एकोणीसशे नव्वद पासून मराठा समाजाची व्याख्या जी केलेली आहे तो राष्ट्रगीतामधील पंजाब सिंध गुजरात मराठा या अर्थाने मराठा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये अठरा पगड जातीची लोक होती, परंतु त्याला एकाच नावाने छत्रपती शिवाजी महाराज संबोधायचे, ते म्हणजे मावळा. मावळा म्हणजेच मराठा. म्हणून या Maharashtra त राहणारा अठरा पगड जातीला एकत्र करून या रथयात्रेच्या निमित्ताने आपण मराठा सेवा संघाने ही व्याख्या एकत्र केली. एवढंच नाही तर मराठा सेवा संघाला हे अपेक्षित आहे की डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जी या देशाला घटना दिलेली त्या घटनेवर देश चालतो, म्हणून मराठा सेवा संघ सुद्धा या घटनेवर चालतो. म्हणून Maharashtra मध्ये समता, समानता, बंधुता, न्याय हे प्रस्थापित करण्यासाठी आणि आता या मागच्या दोन वर्षामध्ये Maharashtra मध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणे आणि जाती जातीमध्ये भांडणं लावणे हा जो प्रकार सुरू झालेला आहे, त्यासाठी मराठा सेवा संघाने या पुढाकार घेऊन अठरा पगड जातीला एकत्र करून पुन्हा एकदा हा Maharashtra आणि हा देश दंगलमुक्त करणे आणि सगळ्या समाजाला एकत्र बांधून एका सूत्रामध्ये Maharashtra मध्ये आणि देशामध्ये गुन्हा गोविंदाने अठरा पगड जातीची लोक कशी राहतील, कारण ज्या देशामध्ये धर्माबाद झाला, धर्मासाठी ज्या देशामध्ये भांडणं होतात तो देश रसातळाला जातो, तशाच प्रकारची भावना मराठा सेवा संघाची आहे. आणि म्हणून Maharashtra आणि देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली त्याच्यावर मात करून हा Maharashtra हा देश गुन्हा गोविंदाने या अठरा पगड जातीला नांदलं पाहिजे आणि हा Maharashtra आणि हा देश शांततेकडे गेला पाहिजे. आणि म्हणून समता, समानता, बंधुता, न्याय यावर आम्ही विश्वास ठेवून ही रथयात्रा काढली. प्रचंड अठरा पगड जातीची लोक या Maharashtra मध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर या रथयात्रेत सामील झालेले आहेत. किमान एक कोटी लोकांनी या रथयात्रेचा सहभाग नोंदवलेला आहे आणि इथून पुढे आणखी तीन दिवसामध्ये आणखी बऱ्या प्रमाणात हे आमचा एकूण जवळपास आता सहा हजार किलोमीटरचा प्रवास संपलेला आहे. किमान एक हजार किलोमीटर जाऊन हा सात हजार किलोमीटरचा प्रवास पंचेचाळीस दिवसामध्ये Maharashtra मध्ये पूर्ण करून जेव्हा रथयात्रा संपेल तेव्हा या Maharashtra मध्ये बऱ्यापैकी जाती जातीमध्ये झालेलं तेढ आणि महिलावरचे अत्याचार या प्रमाणामध्ये कमी होण्यास निश्चित मदत होईल आणि अठरा पगड जातीचे लोक गुन्हा गोविंदाने नांदतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यासाठीची जिजाऊ रथयात्रा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.